बातमीनं अखेर महायुतीमधील Kalyan Lok Sabha मतदारसंघाचा तिढा सुटलेला आहे. उपमुख्यमंत्री फडणवीसांनी shrikant shinde यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. shrikant shinde यांना कल्याणमधून निवडून आणणार असा विश्वासही फडणवीसांनी व्यक्त केला. shrikant शिंदेंना भाजपमधून विरोध नसल्याचंही देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. दरम्यान कल्याणमध्ये आता shrikant shinde आणि ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीसांनी shrikant shinde यांना भाजपमधून विरोध नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे आणि त्याचबरोबर महायुतीचा कल्याणचा उमेदवार shrikant शिंदेच असणार असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि shrikant shinde यांना कल्याणमधून मोठ्या मतांनी विजयी करू असा विश्वासही फडणवीसांनी व्यक्त केलेला आहे. फडणवीसांनी shrikant shinde यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे, घोषित केलेली आहे. shrikant शिंदेंना कल्याणमधून निवडून आणणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. मोठ्या मतांनी त्यांना निवडून आणू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
shrikant shinde हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर shrikant शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.